किती गरमी होऊन राहिली हा, किती ऊन तपून राहिलं हा. सगळ्याच्या घरचे कूलर चालू आहे आणि आपल्या घरचं टप्पर बंद पडेल आहे. या माणसाला म्हटलं ना, या माणसाला म्हटलं ना कूलर दुरुस्त करा म्हणून, एक नाही दोन नाही. हा, या गरमी ढराढर झोपू राहिला हा माणूस आणि घोरून बी राहिला. काय माणूस आहे बाई खरं, काय लोखंडाचं बनेल आहे का काय माहीत. अ बबण्याचे बाबा, बबण्याचे बाबा, उठा ना, पाहा ना जरासा कूलर दुरुस्त करून तो होत अशीन तर.
काय म्हणतो बा, काय म्हणतो? झोपलो जरासं, झोपलो तो. कधी पाहिलं तर टिंग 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 लावत राहते माझ्या मागं.
त्या कूलरले पाहा ना काही झालं, काय झालं तर. हा, पाहा ना काय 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 उन्हाळ्या सरल्यावर कूलर दुरुस्त करसान काय? दुरुस्त करा, एक तर नवा आणा. माझ्या लग्नापासूनचा कूलर आहे ना तो, आंदोलन आलता ना मले, तोच कूलर चालू आहे ना, इतके वर्ष झाली. नवीन कूलर नाही घेतला तुम्ही?
हो तुझ्या बहीणचा आकात काय बाई आले का मी बायको? हा, झोपू देत नाही मला जराशी. आज त्या कूलरचं कामच काढून टाकतो मी.
हो, पा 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 मग काय होते कूलरचं तर. आज नाही तर कूलर आलाच पाहिजे, सांगू देतो मी तुम्हाला. आता गरमीत राहणार नाही आम्ही.
इच्छा मारी, हे पाणी गिनी तर बरोबर आहे, ताटे ओले होऊन राहिले. मग काम कुठं अडलं या कूलरचं? अच्छा, हे वायरीत फॉल्ट आहे वाटते कडे.
ओ बाई, काय झालं? काय झालं? काय झालं तुम्हाला?
काय झालं बाबा? ओ आई, आई, बाबाला शॉक लागला ना, बाबाला शॉक लागला ना.
बबन्या, हात नको लावू बाबाले, हात नको लावू. त्याच्या अंगात करंट आहे. होय, दूर होय तू, दूर होय.
अरे काय, मला कायले मारू राहिली तू? शांती, मला कायले मारू राहिली बा?
नाही, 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 बबण्याचे बाबा, तुम्हाला नाही माहीत, काहीच माहीत नाही तुम्हाला. करंट लागला ना, तुमच्या अंगातला पुरा करंट काढून टाकतो मी आता. तुम्हाला माहीत नाही बबण्याचे बाबा, ज्याला करंट लागला की नाही, त्याला लाकडाच्या काडीने चांगलं झोडपून काढावं लागत असते, म्हणजे त्या माणसाला काहीच होत नाही मग.
अव हलक्या डोक्याची, वरचा मधला रिकामा आहे का हो तुया? अ बबन्या, सांग ना तुया माईले, पाय ना का मारू राहिली मले. अरे मी खाली पडलो रे, उचला रे मले, उचला ना मले, वरून मारून राहिली मले.
वा आई, राहू दे ना आई, राहू दे ना, कायले मारू राहिली बाबाले, राहू दे ना.
तुझ्या बाबाले स्वतःवर भीतलीत कसं समजलं बाबू आता? हा, किती वर्ष झाले त्या कूलरले, कूलर नाही आणू राहिले. नाही, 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 माझ्या मनासारखंच झालं, त्या बाबाले बरा करंट लागला. आता कसं? आता नवीन कूलर आणसान की नाही?
बाबा, पाणी आणू का बाबा तुम्हाला प्यायले?
बबन्या, मला पाणी पाजतं का तू? मला मारून टाकतं काय? मला करंट लागला ना मले. ती माय मला मारून राहिली, तू मारून टाक. हा, असं का डॉक्टर रे तू? लोकांना पाणी पाजतं करंट लागल्यावर.
आता कसं समजलं? आता कसं समजलं स्वतःवर भीतली तर बबण्याचे बाबा? आता तरी कूलरले पैसे द्या म्हटलं.
हो बा हो, आलती माई चांगली शामत आलती माई आज. शांते, मौत आलती माई मौत आज. काहीतरी पुण्य बा माया, वाचून गेलो मी. जाय जाय, नवीन कूलर घेऊन ये. जाय अकोल्याले, अकोला नवीन कूलर घेऊन ये बा तू, आजच्याच जाय.
हे काम पहिलेच केलं असतं तर करंट लागला असता काय? पण नाही ना, जिथं पैसा खर्च करायचा तिथं कधीच पैसा खर्च करत नाही. जिथं नाही करायचं तिथं पहिले करता. आता का डोक्याला हात लावून बसले? जा, झोपून राहा आता.
कशी बाई आहेस हो तू? हा, नवऱ्याला करंट लागला पण तू लगे तुला काहीच वाटून राहिलं? समजा मेलो गेलो असतो मी तो. हा, मग काय केलं असतं ते? कुठून आणलं असतं मग कूलर? तुला कूलरची पडली का वा? नवऱ्याची नाही पडली?
नाही नाही, असे कसे मरसान? असे कसे इतक्या सहजसहजी मरसान तुम्ही? तुम्हाला मरू देईन का मी? तुम्हाला तर मी त्या यमराजपासूनही वापस घेऊन येईन. जसं सावित्रीनं आणलं होतं की नाही यमापासून ते नवऱ्याला वापस, सत्यवानाले, तसं तसं शांताई घेऊन येईन म्हटलं शांतारामले वापस. समजलं? सात जन्माची गाठ आहे म्हटलं आपली. अशी कशी एका जन्मात सुटून जाईन? सुनीता व, अ सुनीता, काय करून राहिली व सुनीता? माय, या ना शांताबाई, काय म्हणतो ते हो? अ माय, झालंय का व स्वयंपाक? माय व, काही नाही, अशी चालती मी. अव मी सकाळून चालली अकोल्याले, चालतं का तू? कूलर आणायला चालली मी. तू म्हणत होती ना की तुले कूलर आणा लागते म्हणून नवा, म्हणून म्हटलं सुनीताले एकदा सांगून पा. कसं मग संग मग कूलर घेतला कधी दोघीनं, तर मग एकखट्ट्या भाव बी केला जाते त्या म्हणा ना. अहो शांताबाई, सकाळूनच चालल्या का हो तुम्ही? अ माय हो, आता मायापाशी कायचे पैसे व? तरी 5,000चा भेटेन आहे की नाही कूलर? मग एवढे पैसे नाही येत ना मायापाशी. तो जुना कूलर होता की नाही आमचा शांताबाई, त्याला लय खर्च सांगितला तुझ्या बिचारे कूलर दुरुस्त करणाऱ्यानं. मग सूर्याच्या बाबाचं असं म्हणणं पडलं की नवाच कूलर घेऊन येऊ. पण आता मग सकाळूनच चालल्या का लगे तुम्ही? मग इतके पैसे नाही भरतील बिचारे मायाजवळ. अव चाल, तिथे गेल्यावर सगळं समजते भाव काय आहे काय नाही, तर पाहू ना मग. कमी गिमी पडले तर टाकून देईन मी, मग देऊन देजो तू माये. तू चाल तर खरी पहिले. अव एकखट्ट्या संग मग मग भाव केला जाते ना, सस्ता पडते कूलर. एक एक घेतला की महागात पडते. असं करू का मग? बरं, तुम्ही म्हणता तर येतो मग मी. आणि पाय ना माय, माय अजून स्वयंपाक बी राहिला व. मामाजीची भाकर टाकून दिली ती सकाळून आणि मामाजीनं जेवले. आणि आता पाय ना, सकाळून फोंडीच्या शेवळ्या केल्या, त्याच खाल्ल्या माय आम्ही सोन्यानं, म्या सोन्याच्या बाबानं. आता तर माय स्वयंपाक करावंच नाही वाटत व. इथली गरमी होते व त्या चुलीपाशी, तुले काय सांगू. त्या चुलीवर काय स्वयंपाक करतं व? काय चुलीवर स्वयंपाक करत जाऊ उन्हाळ्याचा. बोल कशी गरमी होते या चुलीपाशी. गॅस घेऊन टाक आता. काही जास्त हित नाही करायला लागत त्या माणसाचं. पाय ना, आज पाय ना, या बाबूच्या बाबाला असा करंट लागला हो त्या जुन्या कूलरचा. तुला सांगतो सुनीता, माया लग्नापासूनचा कूलर आहे तो. मला लग्नात आणून आला होता. हा, इतके वर्ष झाले, 25 वर्ष झाले माया लग्नाले. या माणसानं नवा कूलर नाही घेतला आणि असे फालतू पैसे खर्च करते. आता काय असा करंट बसला की नाही, आता लगेच 5,000 रुपये काढून दिले. जाय शांता, जाय शांता, कूलर घेऊन ये. आता कसं स्वतःवर घेतली कसं समजलं बराबर? हं? इतकी दिवसाची मी सांगत जाव तर ऐकायला तयार नव्हते. अहो, दोन तीन खेप करंट लागला मला, पण मी सांगलं नाही कोणाला. अ माय, हो का हो शांताबाई? शांताराम भाऊला करंट लागला काय? पाय हो, मग दवाखान्यात घेऊन जाय ना शांताबाई. नाही नाही, इतकं नाही, लवकर अटक्यात आलतं ते. लय मोठा नाही बसला करंट, लय मोठा बसा लागत होता सुनीता, मग समजत होतं त्या माणसाला अजून बी. <laughs> नाही हो शांताबाई, काही बोलते का हो? सांग हो माय, कसं हो माय शांताबाई? अन का हो, सकाळून सकाळून आहे ना हो गाडी अकोल्याला जायची मूर्तिजापूर मार्गी, सकाळून चालले जाऊ मग आपण.
हो हो, सकाळून सकाळून तयार राहायचं तू. मी तुला बलायले सकाळून तयार राहायचं हां. आणि तुम्ही माझ्या बहिणींनो, भावांनो, आम्हाला व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते आणि तुम्ही व्हिडिओ पाहता पण एक सबस्क्राईबसुद्धा करत नाही चॅनलला, तर तेवढं सबस्क्राईब करून टाका बुवा. हां, म्हणजे कसं तुमच्या बहिणीला तेवढा सपोर्ट होईल तुमचा. लाईक तर तुम्ही रोज करताच, लाईक आणि कमेंट्स पण करत जा, म्हणजे तेवढाच तुमच्या कमेंट्सने आमचा उत्साह वाढतो. म्हणून म्हणतो की खूप मेहनत लागते हो, खरंच खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. म्हणून म्हणतो की चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बुवा. आणि जे लोक नवीन आहेत ते चॅनलवर व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब नाहीत करत, तर मी म्हणते काही पैसे लागत नाहीत ना तुम्हाला सबस्क्राईबचे, देऊन द्या ना एक बटन दाबून तेवढं सबस्क्राईबचं तुमच्या बहिणीसाठी. तर चला मग उद्या आपण अकोल्याला जाऊ बरं. अकोल्याला घुमायचं आहे ना तुम्हाला, मग अकोल्याला उद्या अकोल्याचा व्हिडिओ नक्की पहा.